नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात एकवीस नोव्हेंबरपासून झालेली आहे आणि याच महिन्याची समाप्ती वीस डिसेंबरला होईल. मार्गशीर्ष महिना विशेषतः भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असतो आणि हा महिना त्यांच्यासाठी खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार महालक्ष्मीचं व्रत केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी येते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवाराला महिला महालक्ष्मीचं व्रत निष्ठेने आणि श्रद्धेने करतात. या व्रतात महालक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते आणि अनेक वेळेला उपवास सुद्धा केला जातो. वर्षभरात मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार असतात. दोन हजार पंचवीस मध्ये चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार सत्तावीस नोव्हेंबरला आणि दुसरा गुरुवार चार डिसेंबरला, तिसरा अकरा डिसेंबरला आणि चौथा अठरा डिसेंबरला येणार आहे. आणि या चार गुरुवारी व्रत सुरू करून आपल्याला प्रत्येक गुरुवारी त्याच निष्ठेने व्रत पूर्ण करायचं असतं. पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करून व्रताची सुरुवात करावी आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन करावं. मार्गशीर्ष महिना पवित्र आणि शुभ असल्यामुळे या महिन्यात काही नियमांचं पालन करणं हे अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की मार्गशीर्ष महिन्यात कोणतीही चूक करू नये. त्याचप्रमाणे जर आपलं व्रत असेल तर आपल्याला काही गोष्टींची सुद्धा शुद्धता राखायची असते. उदाहरणार्थ आपण व्रत करत असताना केस धुणं महत्वाचं असतं, कारण त्याने शरीर शुद्ध आणि पवित्र होतं. पण मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी व्रत येत असतं आणि गुरुवारी केस धुतले जात नाहीत, त्यामुळे तुम्ही गुरुवारी केस धुण्याची पद्धत थोडी वेगळी असू शकते. तसेच या महिन्यात पूजा केव्हा करावी, सकाळी की संध्याकाळी, आणि गुरुवारी फरशी पुसण्याचा प्रश्न आहे, तर हे सगळं शुद्धतेच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचे महत्त्वाचे नियम, पूजा पद्धती याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्यात माता लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. या काळात लक्ष्मीचा प्रभाव इतर दिवसांपेक्षा खूप जास्त वाढलेला असतो आणि सूक्ष्म स्वरूपात ती आपल्या घराभोवती फिरत असते. म्हणून या महिन्यात आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची असते. काही चुकीचे वर्तन किंवा चुकीचे निर्णय आपल्याला मोठ्या अडचणींमध्ये फेकू शकतात.
तर त्याचे परिणाम आपल्याला भोगावे सुद्धा लागू शकतात. घरातून लक्ष्मी देखील नकारात्मकतेमुळे काढता पाय घेऊ शकते आणि घराच्या सुख समृद्धीवरती परिणाम होऊ शकतो. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात काही नियम पाळले जातात. या नियमांचं पालन स्त्री पुरुष सर्वांनीच करायचं आहे. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत नसला तरी सुद्धा हे नियम पाळणं अत्यंत आवश्यक आहे, कारण मार्गशीर्ष महिना हा खूप शुभ महिना मानला जातो आणि या महिन्यात लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी काही गोष्टींना महत्त्व दिलं जातं. या महिन्यात धनाची देवी म्हणजेच माता लक्ष्मी आपल्यावर विशेष कृपापात्र असते. जर आपण या नियमांचं पालन केलं तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि धन मिळवायला मदत होते. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि आपली समृद्धी वाढवण्यासाठी काही महत्त्वाचे नियम पाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करून झालं की नित्य नियमानं घरातल्या एका मोठ्या व्यक्तीने किंवा इतर एका तरी व्यक्तीने सूर्याला जल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. सूर्यदेवांचं आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्यामुळे सूर्याला जल अर्पण केल्याने आपल्या दिवसाची सुरुवात जी आहे तर ती सकारात्मकतेने होत असते आणि आपला संपूर्ण दिवस जो आहे तर तो चांगला जातो. म्हणून तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये नित्य नियमानं सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, म्हणजे जल अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर या महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. जेव्हा तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद किंवा पंचगव्य टाकून स्नान करता तेव्हा तुमचं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो. त्यामुळे तुम्ही उपवास करणार असाल तर त्या उपवासाचं तुम्हाला संपूर्ण फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. आणि जरी तुम्ही व्रत करणार नसाल तरी सुद्धा तुमचं मन शुद्ध आणि पवित्र होत असते आणि या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याचं शुभ फळ जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला मिळतं. आणि त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या आवर्जून टाकायच्या आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा गोमूत्र असेल तर ते सुद्धा टाकलं तरीही चालेल. या चारपैकी तुमच्याकडे एक जी वस्तू आहे तर ती तुम्हाला अवश्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर पुढचा नियम म्हणजे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. श्रावण महिना इतकाच हा मार्गशीर्ष महिना पवित्र मानला जातो. जसा श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित असतो तसाच हा महिना भगवान श्रीकृष्ण म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये मांसाहार तुम्हाला अजिबात करायचा नाही. घरात तर आपल्याला बनवायचंच नाही, पण बाहेर जाऊन सुद्धा तुम्हाला मांसाहार हा अजिबात करायचा नाही. आणि ज्या महिला गुरुवारचं व्रत करणार आहेत त्यांनी सुद्धा हा मांसाहार अजिबात करायचा नाही. महिलांना असं वाटतं की गुरुवारचं व्रत असतं, गुरुवार सोडून आपण इतर कोणत्याही दिवशी मांसाहार हा करू शकतो, तर असं नाही. तुम्ही जर खरंच गुरुवारचं व्रत करत असाल आणि तुम्हाला संपूर्ण महिना मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे, नाहीतर या व्रताचं फळ जे आहे तर ते तुम्हाला मिळणार नाही.
तसेच बऱ्याच जणांच्या घरामध्ये एक खूप मोठा प्रॉब्लेम असतो, तो म्हणजे असा की घरामध्ये मांसाहार हा झालाच पाहिजे. मग बऱ्याच ताईंच्या कमेंट्स असतात की ताई आम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करत असतो, आम्ही मांसाहार करत नाही, पण आमच्या घरामध्ये मांसाहार केला जातो आणि ते आम्हाला करावंच लागतं. तर पहा, तुम्ही त्यांना ही गोष्ट पटवून देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर त्यांना शक्य नसेल तर त्यांना सांगा की तुम्ही घराबाहेर जाऊन खा, घरात करू नका. तर हा एक खूप महत्त्वाचा नियम जो आहे तर तो तुम्हाला आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाळायचा आहे. आणि पहा, जेव्हा घरातील स्त्री आपल्या कुटुंबासाठी सुखी संसारासाठी व्रत करत असते तेव्हा घरातल्या समजदार लोक जे असतात तर त्यांनी सुद्धा हे समजून घ्यायला हवं. आणि म्हणून त्यांना समजून जर तुम्ही सांगितलं तर नक्कीच तुमचं ते ऐकतील. आणि तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद क्लेश होत असतील, घरातील मंडळी हे विचित्र वागत असतील तर तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. जसं की विष्णू सहस्त्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्तम आणि महालक्ष्मी अष्टकम, महालक्ष्मी मंत्र असे जे मंत्र आहेत तर ते तुम्हाला मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती अगदी कमी आवाजामध्ये सकाळ संध्याकाळ लावायचे आहेत. जेव्हा असे स्तोत्र मंत्र तुमच्या घरामध्ये तुम्ही लावता तेव्हा घरातील विचित्र मंडळी जी असतात, विचित्र वागणारी लोक असतात तर त्यांना त्याचा खूप चांगला परिणाम जो आहे तर तो त्यांच्यावरती होत असतो. त्यामुळे घरातली वाईट वागणारी व्यक्ती सुद्धा चांगली वागू लागते आणि त्या व्यक्तीच्या मनामध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. करून पहा, तुम्हाला शंभर टक्के याचा अनुभव जो आहे तर तो आल्याशिवाय राहणार नाही. तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला घराचा उंबरठा, घराच्या बाहेरची जागा ही पूर्णपणे स्वच्छ ठेवायची आहे. दररोज आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं असतं, पण दररोज जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. तसेच तुम्हाला दररोज सकाळी उठल्यानंतर ज्या प्रकारे सूर्याला जल अर्पण करायचं आहे त्याच पद्धतीने एका तांब्याच्या कळशातून तुम्हाला हळदीचं पाणी जे आहे तर ते उंबरठ्यावर आणि उंबरठ्याच्या बाहेर आवर्जून शिंपडायचं आहे आणि उंबरठा जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. कारण आपल्या घराच्या उंबरठ्यातूनच किंवा घराच्या मुख्य दरवाजातूनच माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा हा खूप महत्त्वाचा असतो आणि तिथूनच दुःख, संकट, सुख जे आहे तर ते तिथूनच येत असते. आणि म्हणून आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ असेल तर फक्त चांगल्याच गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. आणि सांगितल्याप्रमाणे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते, म्हणून आपल्याला उंबरठ्याची पूजा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले चार बिंदू आणि साईडच्या दोन लाईन्स ज्या असतात तर त्या सुद्धा तुम्हाला काढायच्या आहेत. स्वस्तिकाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून धूपदीप अगरबत्ती सुद्धा ओवाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी आपल्याला घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा नक्की लावायचं आहे. कारण आंब्याची पानं ही खूप शुभ असतात. आंब्याच्या पानांमध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणून तुम्ही आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता.
त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी तुम्हाला तुमच्या घरामध्ये अखंड दिवा लावायचा आहे, म्हणजे देवघरामध्ये लावायचा आहे. अखंड दिवा म्हणजे कसा, तर सकाळी तुम्हाला हा दिवा लावल्यानंतर तो दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तेवत राहील एवढं भरपूर तेल किंवा तूप तुम्हाला त्या घालून अखंड दिवा तुमच्या घरामध्ये तेवत ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करत असाल तर तिथे सुद्धा अखंड दिवा जो आहे तर तो चालू राहिला पाहिजे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करते. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे आणि या श्रीयंत्रावरती आपल्याला कमळगठ्ठ्यांची जी एकशे आठ मण्यांची माळ असते तर ती सुद्धा ठेवायची आहे. कारण श्रीयंत्राला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ती कमळाच्या फुलावरती विराजमान आहे. आपण एकशे आठ कमळाची फुलं अर्पण करू शकत नाही, म्हणून कमळगठ्ठ्याचे जे बी असतात तर त्याची माळ तुम्हाला त्यावरती आणून ठेवायची आहे. आणि श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन जे आहे तर ते सुद्धा महालक्ष्मी व्रतातील एक सेवेचाच भाग आहे. आणि जर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्राची स्थापना करायची असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी या श्रीयंत्राची स्थापना जी आहे तर ती करू शकता. यानंतर पुढचा नियम हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी तसेच प्रत्येक दिवशी आपल्याला आपल्या घरातील वातावरण हे आनंदी आणि सकारात्मक ठेवायचं आहे. चुकून सुद्धा घरातील स्त्रीचा अपमान तुम्हाला करायचा नाही. स्त्रियांना कोणत्याही वाईट अपशब्द हे बोलायचं नाहीत, कारण स्त्रीला लक्ष्मी मानलं जातं आणि ज्या घरात स्त्रीचा अपमान केला जातो त्या घरामध्ये किंवा त्या घराची कधीही प्रगती होत नाही. माणूस हा कितीही मोठा असला, कितीही कमवत असला आणि जर तो घरातल्या स्त्रीला मान देत नसेल किंवा तिचा अपमान करत असेल तर त्या घरातील लक्ष्मी जी आहे तर ती कधीच टिकत नाही. ती नेहमी त्या घरावरती नाराज असते आणि अशा घराचं कधीही कल्याण जे आहे तर ते होत नाही. अशा घरांमध्ये कितीही पैसा आला तर तो टिकत नाही, म्हणून कधीही स्त्रीचा अपमान आणि अनादर जो आहे तर तो करू नका. तसेच जर कायम स्त्रीचा अपमान तुम्हाला करायचा नाही असं सांगितलं जातं, पण बघा टाळी एका हाताने वाजत नाही, त्यामुळे घरातील महिलांनी सुद्धा या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपल्या घरामध्ये कोणताही वादविवाद किंवा कटकटी भांडणं जी आहेत वगैरे ती होणार नाहीत. तसेच चुकूनही कोणासोबत खोटं बोलू नका, कोणालाही फसवू नका आणि चुकूनही कोणाचाही अपमान होईल अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत. जर तुम्ही यासारखे कृत्य केलं तर त्याचा तुम्हाला परतफेड जे आहे तर ती करावीच लागते, पण त्यामुळे आपल्या आर्थिक नुकसान जे आहे तर ते सुद्धा होत असतं. यानंतर पुढचा नियम हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला कोणाकडूनही पैसे उसने मागायचे नाहीत आणि घ्यायचे नाहीत, तसेच कोणाला पैसे उसने तुम्हाला द्यायचे नाहीत. जर खूपच एखादा व्यक्ती जवळचा आहे आणि महत्त्वाचं काम असेल, दवाखान्याचं काम असेल तर अशा वेळी तुम्ही पैशांचे देवाणघेवाण करू शकता, पण विनाकारण तुम्ही पैशांची देवाणघेवाण जी आहे तर ती करू नका. खरंच जाणीवपूर्वक म्हणजे खरंच त्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे का, मदत केल्यामुळे त्या व्यक्तीचं काहीतरी कल्याण होणार आहे अशाच हेतूने तुम्हाला पैशांची देवाणघेवाण जी आहे तर ती करायची आहे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणालाही पैसे द्यायचे नाहीत आणि कोणाकडून तुम्हाला घ्यायचे देखील नाहीत. आणि समोरची व्यक्ती आपल्याकडे पैसे कशासाठी मागत आहे तिथपर्यंत आपल्याला कळतं, तर आपण त्या व्यक्तीचा अंदाज घेऊन जो आहे तर त्या व्यक्तीला आपण मदत करायची आहे. त्याचबरोबर पुढचा नियम म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुमच्या घरावरती कोणतीही अनोळखी व्यक्ती आली, तुमचा शत्रू तुमच्या घरी आला किंवा एखादी गाय कुत्रा तुमच्या घरामध्ये आली तर त्याला हिसकावून लावू नका. गाय की आणि कुत्रा असेल तर त्याला एखादी भाकरी किंवा चपाती तुम्हाला खायला द्यायची आहे. एखादा अनोळखी व्यक्ती आला तर त्याला पाणी द्यायचं आहे किंवा त्याला सुद्धा तुम्हाला काहीतरी खायला प्यायला द्यायचं आहे, पण तसंच तुम्हाला तुमच्या घरातनं काढून द्यायचं नाही किंवा जाऊ द्यायचं नाही, कारण माता लक्ष्मी आपल्या घरात कोणत्या स्वरूपात येऊ शकते हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून त्या व्यक्तीला सुद्धा तुम्हाला दूध, फळ किंवा इतर काही असेल तर ते खाण्याची वस्तू तुम्हाला आवर्जून द्यायची आहे, पण न खाता पिता आपल्या घरातनं त्या व्यक्तीला तुम्हाला जाऊ द्यायचं नाही. असं म्हणतात ना, अतिथी देवो भव, हा नियम आपल्याला पाळायचा आहे. यानंतर पुढचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे बऱ्याच महिला ज्या असतात तर त्या प्रेग्नंट असतात किंवा महिलांना लहान बाळ असतं आणि अशातच त्यांचं व्रत करण्याची इच्छा असते, पण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत जे आहे तर ते फक्त फळं खाऊन केलं जातं आणि म्हणून अनेक जणांची इच्छा असून सुद्धा त्यांना हे व्रत करणं शक्य होत नाही. तर पहा, देवाला भक्तिभाव हा खूप जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही प्रेग्नंट असाल, तुम्हाला काही गोळ्या औषधं चालू असतील किंवा तुम्हाला लहान बाळ असेल तर अशा वेळी तुम्ही जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाल्ले तरीही चालतील, जसं की खजूर, फळं, साबुदाणा खिचडी, वेफर्स, राजगिऱ्याचे लाडू, दूध हे जे काही उपवासाचे पदार्थ आहेत तर ते सुद्धा खाऊन तुम्ही उपवास जो आहे तर तो करू शकता. असं अजिबात नाही की मला खाता येणार नाही आणि म्हणून मी उपवास करणार नाही, तसं असं अजिबात मनामध्ये तुम्ही ठेवू नका. तुम्ही उपवासाचे सर्व पदार्थ खाऊन हे व्रत करू शकता. शेवटी भक्तिभाव हा खूप महत्त्वाचा असतो. आणि यानंतर पुढचा प्रश्न हा सुद्धा बऱ्याच महिलांना पडत असतो. जेव्हा आपल्याला उपवास असतो तेव्हा आपण केस धुवत असतो, पण शास्त्रानुसार गुरुवारी केस धुतले जात नाहीत, पण आपण गुरुवारी उपवास करणार आहे तर मग केस धुवावे का? तर पहा, जरी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असला आणि आपण उपवास करत असलो तरीही आपल्याला आपले केस चुकून सुद्धा धुवायचे नाहीत. मग बुधवारच्या दिवशी सकाळी केस धुवायचे आहेत आणि गुरुवारी फक्त स्नान करून तुम्हाला पूजा मांडणी, व्रत कथा, तुमचं जे व्रत आहे विधिवत करायचं आहे. पण चुकून सुद्धा महिलांनो गुरुवारी केस धुवू नका. त्यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती जी आहे तर ती खुंटत जाते आणि आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा सुद्धा कमकुवत होत असतो. आणि आपल्या स्त्रियांच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जो आहे तर तो मुलं आणि आपल्या पतीच्या संबंधित असतो, त्यामुळे त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी येतात. म्हणून सुद्धा तुम्हाला चुकूनही गुरुवारी केस धुवायचे नाहीत. त्याचबरोबर गुरुवारी व्रत आहे, आपल्या घरामध्ये पूजा मांडणी केली जाते, मग आपलं घर हे स्वच्छ असायला हवं, म्हणून घराची फरशी पुसावी का? तर अजिबात नाही. तुम्हाला बुधवारीच सकाळी आपल्या घराची फरशी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जर काही जाळी जळमाटी असतील तर ते सुद्धा बुधवारी काढून घ्यायचे आहेत. फरशी व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि फक्त गुरुवारी जिथे पूजा मांडणी तुम्ही करणार आहे तिथे थोडंसं पाणी शिंपडून स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचं आहे आणि तिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पण चुकून सुद्धा तुम्हाला तुमच्या घराची पुरशी फरशी जी आहे तर ती अजिबात पुसायची नाही.
त्याचबरोबर या व्रताची मांडणी म्हणजे पूजा सकाळी करावी की संध्याकाळी, तर पहा जर तुम्ही घरीच असाल तर तुम्ही सकाळी बाराच्या आधी ही पूजा मांडणी करायची आहे आणि पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आणि जर सकाळी तुम्हाला शक्य नाही झालं, सायंकाळी तुम्ही पाच वाजल्यानंतर ते साडेसात वाजेपर्यंत ही पूजा मांडणी करू शकता आणि जी काही तुमची पूजा जी आहे तर ती तुम्ही करू शकता. फक्त फक्त तुम्हाला बारा ते साडेबारा एक दोन वाजेपर्यंत या वेळेमध्ये पूजा जी आहे तर ती मांडू नका. आणि तुम्हाला कथा वाचायची आहे तर ती सुद्धा तुम्ही दुपारी वाचू नका, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही पूजा जी आहे तर ती करू शकता आणि कथा जी आहे तर ती वाचू शकता. आता उपवास कधी सोडावा, तर उपवास हा तुम्हाला सकाळी दिवसभर करायचा आहे, संध्याकाळी तुम्हाला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवासामध्ये तुम्ही भाजी भाकरी डाळ भात केला तरी सुद्धा चालेल आणि एखादा एखादा गोडाचा पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला हे जे व्रत आहे तर ते सोडायचं आहे आणि पूजाही तुम्हाला दुसऱ्या दिवशी उचलायची आहे, म्हणजे उत्तर पूजा जी आहे तर ती तुम्हाला शुक्रवारी सकाळी करायची आहे. त्याचबरोबर पुढचा नियम हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत करणार आहे आणि पहिल्या गुरुवारी जर तुम्हाला काही अडचण आली, मासिक धर्म आला, तर अशा वेळी काय करायचं आहे तर पहा फक्त व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, दिवसभर तुम्हाला नामस्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं ध्यान करायचं आहे आणि चुकूनही तुम्हाला पूजा मांडणी करायची नाही किंवा जी काही व्रतकथा आहे तर ती सुद्धा तुम्हाला वाचायची नाही. जर तुमच्या घरामध्ये कोणी एखादं करणारी व्यक्ती असेल किंवा मुलगी असेल, सून असेल, तुमचा नवरा असेल तर त्यांच्याकडनं तुम्ही ही पूजा मांडणी करून घेऊ शकता आणि व्रतकथा जी आहे तर ती वाचून घेऊ शकता आणि तुम्ही फक्त हे व्रत केलं तरी सुद्धा चालते. पण कोणीही करणार नसेल तर तुम्हाला हे फक्त व्रत करायचं आहे आणि पुढचा गुरुवार तुम्हाला कंटिन्यू जे व्रत आहे तर ते पूर्ण करायचं आहे. दुसऱ्या गुरुवारी जर तुम्हाला अडचण आली असेल तर सेम सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हाच नियम पाळायचा आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.